ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
मराठी साम्राज्याचे संस्थापक व निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, जाणता राजा म्हणून ज्यांची जगभर ख्याती आहे, अशा या शिवरायांचा जयंती महोत्सव सर्वत्र साजरा होत असतानाच आज प्रतिवर्षाप्रमाणे व परंपरेनुसार फलटण येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्यास मध्यरात्री 12 वाजता सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा फलटण तालुक्याचे नेते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धपुतळ्याला विधिपूर्वक महाअभिषेक करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद निंबाळकर, महात्मा शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अमरसिंह खानविलकर, युवा नेते योगेश शिंदे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर, ॲडव्होकेट सागर सस्ते, शिवव्याख्याते प्रमोद रणवरे, श्रीमंत संजीवराजे यांचे स्वीय सहाय्यक भाऊसाहेब कापसे, पैलवान पप्पूभाई शेख, पैलवान अभिजित जानकर, युवराज निकम, राकेश तेली, गोरख पवार, विशाल तेली, संतोष शिंदे, यश शिंदे इत्यादी मान्यवरांसह फलटण शहरातील अनेक मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, युवक युवती व शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे फलटण तालुक्याला एक आगळेवेगळे संस्थानकालीन काळापासून महत्त्व प्राप्त झालेले आहे. मुख्यतः करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धर्मपत्नी श्रीमंत सईबाई महाराज यांचे हे माहेर व छत्रपती शिवाजी महाराज यांचे हे सासर असून यापेक्षा वेगळी ओळख सांगायचे म्हटले तर छत्रपती संभाजी महाराज यांचे आजोळ म्हणून फलटणला संस्थानकालीन काळापासून देशाच्या इतिहासामध्ये एक आगळे वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे. यापुढे जाऊन सांगावायचे म्हटले तर महाराणी जिजाऊ मासाहेब यांचेही फलटणशी एक आगळे वेगळे नाते राहिलेले आहे. गेली अनेक वर्ष छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोती चौक शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून हा शिवराज्याभिषेक सोहळा हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न केला जात असून या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. तसेच महाराष्ट्रातील नामांकित शिवव्याख्याते आणून छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवनपट सर्वसामान्य माणसांकडे सादर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या व मावळ्यांच्या वेशात आलेल्या अनेक बालचमूंचे व मुलामुलींचे विविध गुणदर्शन सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती महोत्सवाचे निमित्त साधून भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असून या मिरवणुकीमध्ये झांज पथक, गजी नृत्य, डीजे, ढोल ताशा पथक इत्यादी पारंपरिक वाद्य सहभागी होणार असून या मिरवणुकीमध्ये खास आकर्षक म्हणून घोडे व विविध रंगीबेरंगी लाईट शोचे आयोजन करण्यात आले आहे.
तरी या मिरवणुकीमध्ये सर्व शिवभक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन फलटण तालुका शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.